हे बघा, मी मसाला वांग बनवते. त्यात थोडंसं जरा तेल जास्तच झालं. असू दे, आता काय करता. झालं आता, मनाने होतं आहे का? मला कळलंच नाही त्या कढईचा अंदाज. माझी छोटीच कढई आहे, त्याचा अंदाजच काय कळला नाही आहे. जाऊ दे आता. आता काय करू? थोडंसं तेलच पडलं माझ्याकडनं जास्त. ओके, इथं असं ठेवते. आता हे तेल पण काढता येणार नाही मला, काहीच नाही, मला काही दिसणार नाही. हो का, हे वांगे करते मी. असे तळून घेते मी वांगे आणि मस्तपैकी मसाला वांगं बनवते. लग्नात असतं तसं टाईप असतं माझं वांगं. आता हे तेल मला काढायचं आहे बरं का, पण आता एक्झॅक्टली कसं काढू तेच कळेना मला. जाऊ दे, कसं काढावं तेच कळेना आता. मग जरा काढते, ट्राय करते. ट्राई करने में क्या हर्ज है यार, करना तो पड़ता है ना. थांबा आता, हे मसाला असा आटत आला का नाही, बराबर निघतं बघा. काढते कशात तरी. हो हो, लय बाई तेल पडले. दुसऱ्या वाटीत काढून ठेवूयात, नाही ठेव दुसऱ्या भाजीला होईल. कढईचा अंदाजच कळत नाही. आमची बारकी कढई आहे ना, मग मला थोडंच करायचं तर मी ह्याच्यातच करते मसाला वांग म्हणा काय म्हणा. लईच पडले मी, मला लय वरडलं असतं द्यायचं का. घरी काय तेलाचा घाण आहे काय म्हणलं असतं. लईच पडलंय बाया बाया बाया, एवढं बाद झालं आता. लय तेल पडलं. काय झालं माहिती आहे का, वड्या तळल्या ह्याच्यात मी. वड्या तळल्यावरती मग मला लक्षातच आलं नाही की तेल लय झालं म्हणून. असं झालं, त्याच्यामुळं समजलंच नाही काय करावं काय नाही. आता बघू आता. हो, आता तेलाचंच मला टेन्शनच येतं. मी नाही कधी एवढं ऑइली खात, पण आता काय करू, तेल काढायची टेक्निक. वाढ. तुम्हाला मी वरती मोबाईल ठेवला त्याच्यामुळे नाही दिसत. दाखवण्याचा प्रयत्न करते, थांबा जरा. हा सगळं माल मटेरियल टाकू द्या, मसाला फिसाला लय भारी लागतं का, कधी बी करून बघा. आपल्याला कोणाच्या लग्नाची वाट बघायची गरज नाही ना कशाची गरज नाही. मस्तपैकी करून खायचं, वडायचं बार.
नॉनव्हेजपेक्षा व्हेजिटेरियन मला लय आवडायला लागले आता. नॉनव्हेज एवढा नाही आवडत आता, व्हेजिटेरियनच खाते मी. चटणी करायची, मसाला करायचा, आपला मसाला संपलाय. बघू आता माझ्या मम्मीकडे गेली ना थोडासा आणणार आहे मला मसाला. मसाला नाही माझ्याकडे कसलं, माझ्या आईकडे गेल्यावर घेऊन येणार आहे बाई थोडा, दी म्हणेन बाई मला थोडासा मसाला. काय आम्ही करायचं, दी ती माझी आई. मी तेव्हाच तिला म्हणलेलं मला दे थोडासा मसाला, एक वाटी लय झाला मला, मी करणारच आहे नंतर. मग दाखवते आता. तांबडा तिखट राहिले टाकायचं थोडंसं. चांगला मसाला चांगला परतून घ्यायचा, चांगला मस्त पाहिजे भारी परतून घ्यायचा. थोडंसं तांबडा तिखट टाकायचं, टेस्ट येते त्याने. तांबडा तिखट का टाकायचं, टेस्ट येते म्हणून. एकच मिनिट मला हलवून दाखवते तुम्हाला, थांबा हलवू द्या थोडंसं. उपास असला की येरवाळी स्वयंपाक असं पण होतं माझं, तसं काय नाही आहे, पण करते मी लवकर. आपल्याला शंकराला ह्याला जाऊन यायचं असतं, तिथनं पुढं आल्यावर कधी करायचं असं होतं ना. आणि काय होतं माहिती आहे का, कुणी म्हणजे नाही का आता ह्यांच्या घरात आजार आहे पेशंट आपलं, त्यांना बघायला जायचं म्हटलं तरी जाता येतं. हो का, गॅस सकाळी धुतलाय मी खळाखळा, म्हणजे दिदीला सोडून आल्यानंतर धुतलाय गॅस. गॅसची तरी चवच राहत नाही, सारखं ह्याला पुसावं लागतं. असं खरकट्यावाने नाही ठेवू वाटत ना आपण. खरकट्या भांड्यात जेवतो का नाही ना जेवत, तसंच ह्याचं बी असतं. गॅसचा दाखवते का, ही अशी चांगली तळून घ्यायची कारली मस्त पैकी. आणि इकडं हो असा मस्तपैकी मसाला भाजून द्यायचा. कसं तवंग आलाय ना तेलाचा एक नंबर, आणि त्याच्याबरोबर पुऱ्या खायच्या, नात करायचा नाही. आता बघू तुम्ही म्हणताल पुऱ्या पण ऑइली असू दे, असला तरी काय करायचं मग, जीवाला खायचं नाही, कधी कुणाला काय होईल सांगता येतं का? खाऊन पिऊन जगायचं असतं मस्तपैकी, नाहीतर काय होईल काय होईल हट, आपण नाही लक्ष देत असल्या फालतू गोष्टीकडे. व्यवस्थित आपलं चालायला जायचं मस्तपैकी आणि हाणायचं दाबून. मसाला चांगला भाजून घेतल्याशिवाय तर भाजी चांगली होत नाही. मसाला जेवढा तुम्ही भाजचाल ना तेवढा चांगला. आता ही मस्तपैकी आपली वांगी भाजलेली ह्याच्यात जाऊन द्यायची, छानपैकी परतून घ्यायची बघा. आहे का टाकलं नाही सगळं. आता तिथं झोपले आपलं, तुम्हाला दाखवलं असं पण झोपले लेकरू माझं. आणि हे आता शेंगदाण्याचा कुठं आहे आपल्याला बारीक केलेला, एक मिनिट ते आधी हलवते. काय होते माहिती का, कढई पडली छोटी आणि मग म्हणलं आता काय एवढं तिघ दोघांना काय एवढं लागतं, मी आपल्या ह्याच्यातच घातलं तर लय ग माझी अपघात झाली. हलवाई बिया नाही काय बिया नाही काहीच होईल, काय करायचं, जाऊ दे आता.
त्यामुळे तुम्हाला दाखवते. हे झालं ना आता ह्याच्यात हाय, आता ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट असा वरण मस्तपैकी सोडून द्यायचा, म्हणजे असा टाकायचा असा मस्त शेंगदाण्याचा कूट. आता तुम्हाला दाखवते बघा, दीदीने डबा तर काय खाल्लाच नाही, पडायचं वरण उलटं पालथं व्हायचं. आता हे दीदीने तर डबाच खाल्ला नाही, मग तिला आलेलं जेवण चारलं आणि झोपली बघा कशी ती. काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगते बघा. चांगली मस्तपैकी झोप लागलेली होती आणि जी वरण कळशी वरणाची खाली पडली उलती पालती बघा कसं तोंड उघडच आहे त्याचं, वरण कळशी पडली दन दिसणं मग घाबरली भिली बाबा, म्हणलं काय झालं आणि काय नाही. आणि दीदीला सोडा गेली तेव्हा पण मी सगळं आवरून ठेवलेलं होतं. लय खरट नको बाया, सुकाया बस झालं, खरट कुठं नाही आवडत मला लय. दीदीला गेलती मी आणायला स्कूलमध्ये, येऊन बघते तो सगळ्या बांगड्या बिंगड्या वरणाच खाली पडलंय सगळं. लय ग कुठं नाच झाला माझा, लय कुठं नाच झाला, काय सांगावं तुम्हाला. आता बघा ही ह्याच्यात टाकायचं असं चांगलं पाणी आणि झाकणी झाकून द्यायची. ऑलरेडी शिजलेलंच असतं, पण आपली प्रोसेस म्हणून आपलं पाणी टाकून नाही का मस्तपैकी आपलं झाकून ठेवायचं. काल डाळ गेली ती मटकीची अशाच प्रकारे गेली ती, लय भारी झाली, एक नंबर डाळ झाली ती. डाळ खाल्ली ना तुम्हाला माझ्या सासूची आठवण आली. आहे माझी सासू, पण दहीगावला असती, इकडे नसती, कधीतरी येते जाते. म्हणजे त्या खूप छान करतात ना, म्हणून म्हटलं आठवण आली ती सासूची डाळ केली. आल्यावरती काढेल मी त्यांच्याबरोबर व्हिडिओ, तुम्हाला दाखवेन. त्याच्यावर झाकणी ठेवते मग, अशी झाकणी झाकायची. जाऊ दे आता नीटपैकी. आता आपल्या वड्या उकडल्या असतील बघा. वड्याचा गॅस बंद करते आता, थांबा. पाऊस किंवा घामाघूम जीव झाला. बाहेर पाऊस पडतोय आमच्या इथं, तुम्हाला दाखवते थांबा. आणि इथं गरमीने जीव चाललाय माणसाचा. आता थांबा तुम्हाला दीदी दाखवते झोपली कशी, ब्लँकेट ब्लँकेट घेऊन आहे का, गुरु गुरु कसं झोपलंय लेकरं माझं, आहे का झोपलंय का लेकरं. आता पाऊस पण दाखवते, चांगलाच पाऊस पडलाय बघा. हम्म. पडलाय का पाऊस? आहे का पडलाय का पाऊस? हो का पाऊस कसा पडलाय आमच्या इथं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला गुलाब दाखवते माझे, इतकं सुंदर गुलाब फुललंय ना. पाऊस नाही बाई मी कुठे जाऊ शकत, घरातच बसत असते. चिकचिक नाही आपल्याला जमत पावसा पाण्याचं. पाऊस पडणं तर गरजेचंच आहे, पण पावसात नाही जमत आपल्याला. बघा तुम्हाला दाखवते गुलाबाचं फुल कसलं सुंदर फुल आहे.
अगं बाय, ह्यांचा वाला शर्ट झाला, कपडे वाया टाकले. काटले टोचताला बाय मरणाचं. कसलं गुलाब आले माझे, एक नंबर. कळायला गच भरले. कसलं सुंदर. काढणार आहे थोड्या वेळाने. हाय का? कसला पाऊस येतो बघितला ना? अय्यो मम्मी, मी राख्या पण घेऊन आली बघा. राख्यांचं म्हणजे कसं आहे, लय महाग झाल्यात राख्या. पहिले एवढ्या नव्हत्या महाग, पण आता राख्या लय महाग झाल्या त्या. तुम्हाला मी दाखवते राखी. मी फॅन खाली येऊन बसली बाय, मरू दे बाय तिकडेच. दुःख झोपलंय माझं. हां, झोप झोप बाबू. हो ग बाय, झोप ग राणी माझी, झोप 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 झोप. हाय हाय हाय, झोप. हो का, कसले सुंदर आहे राखी. हो ग राणी, क्वा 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 काय ग बाय. चला थांबा, बाळ माझं वरडायला लागलं. ओ ग राणी, क्वा ग माझं पिलू. झोप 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 बाबू. घामाघूम झाले, कडी अंगावलं. लय घाम आलाय ना सर, कडा अंगावलं सगळं. हं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.